माणदेश जिल्ह्याचे ठिकाण आटपाडी होण्यासाठी भजन कीर्तन करत अनोखे धरणे आंदोलन. महाराष्ट्र शासन सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी अस्तित्वात असलेल्या छत्तीस जिल्ह्यात नवीन एकवीस जिल्ह्यांची निर्मिती करण्यासंदर्भात प्रसारमाध्यमातून माहिती मिळत आहे. माणदेश नदी असलेल्या भागांचा म्हणजेच आठ दुष्काळी तालुक्यांचा मिळून स्वतंत्र माणदेश जिल्हा होण्यासाठी बसपचे SANGLI च्या आटपाडी खानापूर विधानसभा क्षेत्रीय अध्यक्ष संतोष हेगडे यांनी आटपाडीत भजन कीर्तन करत धरणे आंदोलनाचा संकल्प करून आंदोलनाला सुरुवात केली आहे. अनेक वर्ष शासनाच्या दप्तरी माणदेश जिल्ह्याचा प्रश्न प्रलंबित आहे. मंत्रिमंडळ स्तरावर या संदर्भात अनेक अहवाल सादर झालेले आहेत. SANGLI, सातारा, सोलापूर या जिल्ह्यातील प्रामुख्याने आटपाडी, खानापूर, जत, कवठेमहांकाळ तसेच सांगोला, मंगळवेढा, माण, खटाव या तालुक्यांचे एकत्रीकरण करून नवीन स्वतंत्र माणदेश जिल्हा निर्मिती करण्यात यावी यासाठी आटपाडी पोलीस स्टेशन चौकात भजन धरणे आंदोलन केले जात आहे. मानगंगा नदी असलेल्या भागातील प्रमुख आठ तालुके माण, खटाव, आटपाडी, कवठेमहांकाळ, जत, खानापूर, मंगळवेढा, सांगोला आहेत. या तालुक्यांना माणदेशी भाग म्हणून ओळखला जातो. या तालुक्यांना जिल्ह्याचे ठिकाण सर्रास शंभर किलोमीटर अंतरावर पडत आहे आणि स्वतंत्र माणदेश जिल्हा निर्मिती करून जिल्ह्याचे अंतर कमी होऊन नागरिकांना तात्काळ जिल्ह्याच्या सुविधा मिळण्यासाठी नवीन माणदेश जिल्ह्याचे ठिकाण आटपाडी होणे गरजेचे आहे, अशी मागणी करत हे भजन कीर्तन आंदोलन सुरू आहे.
आहे ही मानगंगा नदीचा जो भाग आहे, जो परिसर आहे, त्या मानगंगेचा भागाला आम्ही माणदेश असं म्हटलं जातं. असा जो माणदेश आहे, या माणदेश जिल्ह्याचं प्रमुख ठिकाण आटपाडी व्हावं, माणदेश जिल्हा स्वतंत्र व्हावं, यासाठी आम्ही विठुरायाला या ठिकाणी साकडं घातलेलं आहे. या ठिकाणी विठुरायाचं नामस्मरण करून या ठिकाणी आम्ही भजन आंदोलन घेतलेलं आहे आणि या भजन आंदोलनाच्या माध्यमातून आम्ही विठुरायाला साकडं घालून प्रशासनाकडे, शासनाकडे आम्ही मागणी करत आहोत की आमचा माणदेश जिल्हा स्वतंत्र करावा आणि या माणदेश जिल्ह्याचे जो प्रमुख ठिकाण आहे ते प्रमुख ठिकाण आटपाडी व्हावे, यासाठी आम्ही हे या ठिकाणी आंदोलन आयोजित केलेलं आहे.
Bureau report, S B N Marathi, Sangli.